हॅलो हॅलो, या ठिकाणी जमलेल्या सर्व प्रिय मतदार बंधू भगिनींनो ऐका आणि आवाजाकडे 2 मिनिटं लक्ष असू द्या. आपल्याला ही संधी भेटलेली आहे, या संधीचं सोनं करायचंय. येत्या 20 तारखेला मतदान केंद्रात गेल्यानंतर रेल्वे इंजन या चिन्हासमोरील बटन दाबून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ कापसे यांना भरघोस मताने विजयी करायचंय. कारण की आपल्या श्रीरामपुराचा विकास, आपल्याला तरुण तडफदार, त्यानंतर खंबीर नेतृत्व देणारे राजाभाऊ कापसे सर्वांच्या सुखादुखात कधीही कुणाचा विचार न करता कधीही कुणाला नाही म्हणणारे, आपल्याला कायमस्वरूपी आपले स्थानिक उमेदवार राजाभाऊ कापसे यांना निवडून द्यायचंय. 20 तारखेला लक्षात असू द्या, फक्त आणि फक्त रेल्वे इंजन. राजाभाऊ तुम आगे बढो, राजाभाऊ तुम आगे बढो. यानंतर शेळके साहेब प्रस्ताव चालू करा.
कार्यक्रमाची सुरुवात होण्यापूर्वी इथे आलेले मान्यवर छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील.
या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असलेले अभिनेत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून आपल्या जाहीर सभेला सुरुवात करीत आहे. स्टेजवर उपस्थित मान्यवर तसेच काही पदाधिकारी आणि सिने अभिनेत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची ही जाहीर सभा।
कार्यक्रमाची
विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की। महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून आपण आपल्या जाहीर सभेला सुरुवात करीत आहे. माझ्यानंतर अंतोष भाऊ शेळके हे माईकचं प्रस्थान करतील. आजूबाजूला जे कोणी उभा आहे त्यांनी खुर्च्यावर बसून घ्यावे. समोरचे फोटोग्राफर सोडून कुणीही समोर येऊ नये.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास गवई यांनी आपलं अध्यक्षस्थान स्वीकारावे.
आत्ताच आमचे मित्र अंतोन भाऊ शेळके यांनी जे सूचना मांडली त्याला मी माझ्या वतीने अनुमोदन देतोय.
तसेच या सभेला अनुसरून आपल्या ग्रामपंचायत सदस्य, शिरसगाव ग्रामपंचायत सदस्य शीतलताई भालेराव बोलते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा पूनमताई जाधव दोन शब्द बोलतील.
विधानसभेचे उमेदवार राजाभाऊ कापसे यांना बहुमताने निवडून आणायचे. आपल्याला कोणीही इकडं इकडं कोणाच्या भुली धापायला बळी पडू नये. फक्त आपल्याला राजाभाऊ आपल्यासाठी भरपूर काय करता याच्याच आपण भान ठेवून आपल्याला फक्त राजाभाऊंना निवडून आणायचंय. निशाणी आहे इंजिन इंजिन इंजिन. सगळ्यांना सांगायचं फक्त राजाभाऊ, ओनली राजाभाऊ, दुसरं कोणीही नको आपल्याला. राजाभाऊ आपले स्थानिक आहे, आपण त्यांना बोलू शकतो, सांगू शकतो. बाहेरून आलेल्या लोकांना आपण काही सांगू शकत नाही. आपण जर बाहेर आलेल्या लोकांना जर काही सांगायला गेलो तर ते म्हणतात PA कडे जा, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा. पण आपण आज एक विचार करू का आपल्याला आपला स्थानिक उमेदवार पाहिजे आणि स्थानिक उमेदवार म्हणजे फक्त राजाभाऊ. राजाभाऊला बहुमताने निवडून आणा, एवढीच नम्र विनंती, बस.
धन्यवाद ताई. यानंतर अंतोन भाऊ शेळके आपल्याला दोन शब्द सांगतील.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या प्रचारार्थ आज येथे सिने अभिनेत्री तेजा देवकर तसेच भारतीय आंतरराष्ट्रीय खेळाडू स्नेहा कोकणे पाटील हे या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तसेच या सभेला आलेला हा महिलांचा जनसागर सांगून जातोय की पुढच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ हे या प्रस्थापितच्या विरोधात दंड थोपवून उभे आहेत. मित्रांनो, आपणास सांगायचं आहे, श्रीरामपूर विधानसभा हा मतदारसंघ आरक्षित झाला 2009 साली. याच्या अगोदर या श्रीरामपूर मतदारसंघात अधिक साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, ससन साहेब असतील, या मतदारसंघातून त्यांना या मतदाराने विधानसभेत पाठवले. या मतदारसंघातील दलित, बहुजन, मुस्लिम हा समाज सातत्याने काँग्रेसच्या पाठीमागे उभा राहिला. परंतु ज्यावेळेस आरक्षण पडलं आणि ज्यावेळेस या दलित वर्गाला प्रामुख्याने मातंग समाज, बौद्ध समाज, मेहतर समाज, चर्मकार समाज यांना आरक्षण पडल्यानंतर जो काय काँग्रेसने पहिला हक्क दाखवायचा होता तो बौद्ध समाज दाखवायचा होता, परंतु तसं झालं नाही. चर्मकार समाजाला त्यांनी उमेदवारी दिली. चर्मकार समाज आमचा बंधूच आहे, आमचा भाऊ आहे, परंतु चर्मकार समाजाला आमच्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. दुसऱ्या वेळेस त्यांनी तोच उमेदवार दिला. प्रामुख्याने दुसऱ्यांदा त्यांनी मेहतर समाजाला उमेदवार द्यायची होती, त्यांनी मेहतर समाजाला उमेदवार नाही दिली. तिसऱ्यांदा पण त्यांनी तोच उमेदवार दिला. तिसऱ्यांदा त्यांनी मातंग समाजाला उमेदवार द्यायची होती, परंतु तसं काही केलं नाही. आज चौथ्यांदा पण त्यांनी तीच उमेदवार त्यांना दिली. म्हणून त्यांना हा मेहतर, मातंग, बौद्ध समाज एवढा काँग्रेस पक्षाला तिटकारा का? हा समाजात मतदान त्यांना काय पडत नाही का? काँग्रेस पक्षाने 2009 पासून 2024 पर्यंत सातत्याने या समाजावर अन्याय केला आणि त्यांना विधानसभेपर्यंत जाण्यापासून वंचित ठेवलं. म्हणून अशा काँग्रेस पक्षाला तुम्ही त्यांना 20 तारखेला जागा दाखवून द्या. आपले प्रश्न मांडण्यासाठी राजाभाऊ खंबीर आहे. 2009 पासून 2024 पर्यंत राजाभाऊ सातत्याने आपल्या प्रश्नाची सोडवणूक करतात. आर्थिक अडचण असो, कोणतीही अडचण असो, राजाभाऊ कापसे सातत्याने आपल्या पाठीमागे उभा राहतात. मित्रांनो, महायुती महाआघाडी यांच्याविषयी भ्रष्टाचार, त्यांना शैक्षणिक, त्यांना शेतकऱ्याचे भाव किती कमी झाले, शेतकऱ्याचे भाव एकच पर्याय, राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार राजाभाऊ कावणे मतदारसंघ पंजा घड्याळ पंजा घड्याळ चाललेला आहे. परंतु आता एक तुम्हाला संधी आलेली आहे राज ठाकरे साहेबांचे. आपण 20 तारखेला 5 नंबरचे बटन दाबून इंजिन या पक्षाला यांची मक्तेदारी बंद करा. या श्रीरामपूरमधले, या श्रीरामपूरची मक्तेदारी कर्जांची मक्तेदारी बंद करा. एक वेळेस संधी द्या, तुम्हाला विनंती करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. सामाजिक कार्यकर्ते विकास दादा गवई साहेब हे आपले दोन शब्द व्यक्त करतील.
अध्यक्ष कुणाल सूर्यवंशी आपल्या संघ दोन शब्द बोलतील.
सगळ्यांना जय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज उभे आहेत, तर माझी सगळ्यांना अशी प्रार्थना आहे की त्यांना बहुमताने विजय करा. आणि राजसाहेबांना हा मनसे हा पक्ष छोटा आहे असं सगळेजण बोलले, पण मनसे हा पक्ष छोटा नाही आहे, हा खूप मोठा आहे. इथं बसलेल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी काय करतो, आत्तापर्यंत विद्यार्थी झाले, महिला झाले किंवा कामगार झाले, सगळ्यांसाठी मनसे 24 तास उभा आहे. हे जे आत्ता विधानसभेचे इलेक्शन लागले, माझी अशी अपेक्षा आहे की मनसेला बहुमताने विजय करून.
धन्यवाद भाऊ. 2 मिनिटं आपण सत्कार केल्यानंतर रेग्युलर भाषण चालू ठेवू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार माननीय राजाभाऊ कापसे यांच्या प्रचारार्थ आलेले सिने अभिनेत्री तेजा देवकर यांचा सत्कार पूनमताई.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा सन्मान होतोय. 220 श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजू नाथा कापसे यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. स्नेहलताई कोकणे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. शीतल भालेराव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय तेजा देवकर यांचं आगमन आपल्या श्रीरामपूर नगरीमध्ये झालेलं आहे. सन्माननीय स्नेहलताई कोकणे या ठिकाणी उपस्थित झाले, गवई साहेब उपस्थित झाले, आपलं स्वागत. सन्माननीय राजूभाऊ कापसे यांची सुकन्या शीतल भालेराव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. उपस्थितांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी हा सन्मान होतो आहे. आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्या. निर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजू नाथा कापसे यांच्या प्रचारार्थ आज ही मान्यवर मंडळी आपल्या श्रीरामपूर नगरीमध्ये आलेले, आपल्या सर्वांचं मनपूर्वक शब्दसुमनां. प्रदीप थोरात यांचा सत्कार अंतोन शेळके यांच्या हस्ते होईल. या ठिकाणी या सन्मानाचा आपण स्वीकार करावा.
सामाजिक कार्यकर्ते विकासजी गवई यांचा सन्मान विकी कापसे यांच्या शुभ हस्ते होईल. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. विकी कापसे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होतोय. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्र विनंती. आपण या मान्यवरांचा सन्मान करणार आहोत, स्वागत करणार आहोत आपल्या श्रीरामपूर नगरीमध्ये. 220 श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये महाराष्ट्र निमित्तानं आपण अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मनपूर्वक धन्यवाद. राजू भाऊंवर प्रेम करणारी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवरांना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. प्रदीप थोरात उर्फ बॉस आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील आणि त्यानंतर पुढील मान्यवरांकडे आपण जाणार आहोत. सुवर्ण ससे उज्ज्वला दिवटे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं स्वागत आहे.
जय शिवराय. भावांनो, तुम्हाला माहिती आहे मी आतापर्यंत कुठल्याच राजकीय व्यासपीठावर गेलो नाही, पण राजू भाऊमुळं मला व्यासपीठ, राजू भाऊ आमदार नसताना हे राजू भाऊनी सर्वांना भरभरून दिलेलं आहे. म्हणजे कुठलाही समाजाचा माणूस असला तरी राजू भाऊ कोणतो नैराश्यपोटी बापा की राजू भाऊ जर आमदार झाले तर आपले जे प्रश्न होते मागे राहिलेले ते कुठेतरी त्याला मार्ग मिळेल. आता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला राजू भाऊनी मी, आणि मी पूर्ण श्रीरामपूरकरांच्या वतीने राजू भाऊला विनंती करतोय की भाऊ, ज्या पुतळ्याला आपण हार घातला तोच पुतळा आम्हाला पूर्णकृती करून द्या. त्याच्यानंतर भाऊ तुम्ही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं हे काम हाती घ्या आणि आम्हाला न्याय द्या. भाऊ, खूप प्रश्न आहेत या मतदारसंघाचे, आपण बघतोय आतापर्यंत आपल्या समाजाला इथं न्यायच मिळालेला नाहीये. असं वाटतंय कधी कधी आपले लोक या मतदारसंघात आहेत का नाही, त्याच्यामुळे उमेदवारीचा प्रश्न येत नाही आपल्या लोकांचा. आणि भाऊ, जेव्हा जेव्हा मी कुठं बी आंदोलन मोर्चे करतो त्यावेळेस मला भाऊ सपोर्ट करतात, साथ देतात. म्हणून मी असं माझ्या मनानेच मला सांगितलं की भाऊ आपण काही झालं तरी राजू भाऊच्या पाठीमागे उभं राहायचंय, कारण जो माणूस निम्म्या रात्री आपल्यासाठी धावून येतो आपली पण जबाबदारी आहे त्या माणसाच्या पाठीशी उभी राहायला. आणि भाऊनी आतापर्यंत खूप लोकांनी सहकार्य केलं, काही लोक इमानदार राहिले, काही लोक गद्दार झाले असतील, पण भाऊ ही जी जनता आहे ना, ही जनता तुम्हाला सोडणार नाही भाऊ, 100% तुमच्या पाठीशी उभा राहते. आणि ह्या वेळेस श्रीरामपूरमध्ये आपल्याला इतिहास घडवायचा आहे, राजू भाऊला आमदार करायचं आहे आपल्याला.
भावांनो, जेवढं सांगता येणार नाही तेवढं राजूभाऊचं समाजकार्य आहे. राजूभाऊनी कधीच कुठल्या समाजाची जात नाही बघितली. ओबीसी असन, मुस्लिम असन, दलित असन, हिंदू असन, सगळ्या लोकांसोबत राजूभाऊची एक नाळ जोडलेली आहे. म्हणून भाऊ पूर्ण सर्व समाज तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही सगळे जेवढे युवा कार्यकर्ते असेल आम्ही सर्वांना हात जोडून विनंती करतो की राजूभाऊला मतदान करा. आपल्याला पुन्हा चान्स नाही आणि या लोकांविरुद्ध लढणारा फक्त एकमेव व्यक्ती आहे राजूभाऊ कापसे. भावांनो, तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो की राजूभाऊला मतदान करा. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबा शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी होईल उज्ज्वला दिवटे आणि सुवर्णा ससाने यांच्या शुभ हस्ते आणि त्यानंतर ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सन्माननीय बाबा शिंदे यांना विनंती आहे, आपण सन्मानाचा स्वीकार करावा आणि त्यानंतर मार्गदर्शन करावं.